महिने हे तुम्हाला चालू राहिलेलं तुम्हाला पाहायला मिळेल. हा फरक निश्चितपणे ह्या कार्यालयातून आहे, मला निश्चित खात्री आहे. रहीमजी, तुम्हाला कोण उमेदवार तुमच्यासमोर कोण उभा राहायचा हा त्यांच्यासमोर प्रश्नच असेल, पण कुणी कसाही आला तरी तुम्ही सहज निवडून येणार आहात. आता केवळ तुम्ही एकट्याने यायचं नाही, तर आजूबाजूचे 4 नगरसेवक सुद्धा तुम्ही वेळ दिला तर ते निवडून येतील. आणि आज इथे बसलेल्या आपल्या भावी नगराध्यक्ष बसलेले आहेत. जसं वैभवजीने तुम्हाला 15 वर्ष त्यांचं कर्तृत्व दाखवून दिलंय, त्या तो वारसा चालवण्यासाठी परमेश्वरानं तुम्हाला त्यांच्या रूपानं दुसरे सुद्धा त्या खुर्चीवर बसणाऱ्या नगराध्यक्षात सुद्धा त्याच तोलामोलाचं काम करणाऱ्या आपल्याला उमेदवार म्हणून आपल्याला पक्ष देणार आहेत असं मला वाटतं. आणि तो उमेदवार तुम्ही एकदा जाहीर केला तर तो उमेदवार युती झाली तरी सुद्धा भारतीय जनता पक्षाला नगराध्यक्षपद राहावं आणि युती नाही झाली तर आपण असणारच आहोत. त्यामुळे ते आले तर त्यांचं स्वागत, नाही आले तर त्यांच्याशिवाय अशी अशी परिस्थिती या खेडमध्ये तयार झालेली आहे. आणि या जिल्ह्यामध्ये पहिला बॉम्ब फुटतो, जो काय क्रांती होते, जो काय बदल होतो, राजकीय स्फोट होतो, तो पहिला खेडमध्येच होतो. आणि तो सुद्धा स्फोट भारतीय जनता पक्षाचा ह्या निवडणुकीमध्ये झालेला पाहायला मिळेल. आणि त्यातून कमळ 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 तुम्हाला तयार झालेला पाहायला मिळेल. आणि त्याकरता तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. अधिक मी बोलत नाही, खरं म्हणजे थोडंसं जास्त बोललो पण ते इकडनं काही चिमटा त्यांनी काढला नाही, त्यामुळे बोलत राहिलो. आपण इथे या ठिकाणी खरोखर निरंजनजी सहज आम्ही तुम्हाला बोललो, तुम्ही एका क्षणात होय बोललात आणि तुम्ही सुद्धा इथे आलात आणि या कार्यक्रमाला तुम्ही इथे पोहोचलात. 100% तुम्हाला सांगतो, नगराध्यक्षाची मिरवणूक काढण्याकरता तुम्ही वेळ राखून ठेवा, एवढं तुम्हाला मी सांगतो आणि थांबतो, हा शब्द देतो आणि इथंच माझं भाषण थांबवतो. पुन्हा एकदा रहीमजी तुमच्या कार्याला शुभेच्छा. असंच वर्षानुवर्ष तुमच्या हातून सेवा होत राहो अशा प्रकारचं माझ्याकडून मी तुमच्याकडून अपेक्षा करतो.